दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचा झेंडा वर करत भाजपपासून दूर जात सर्व पदांचा राजीनामा देत माढा लोकसभेची निवडणूक शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लढवण्याचा निर्णय घेतला आणि 14 तारखेला त्यांचा प्रवेश होतोय पक्षामध्ये. या पार्श्वभूमीवर आता फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर आणि संजीवराजे निंबाळकर यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यावर अकलूजचे मोहिते पाटील आणि फलटणचे राजे निंबाळकर हे नाराज झाले. त्यांच्या सतत बैठकाही होत होत्या. मोहिते पाटील यांच्या निवासस्थानीही रामराजे निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील तसेच विजयसिंह मोहिते पाटील यांच्या बैठका पार पाडल्या होत्या. आता मोहिते पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर हे काय करणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. दरम्यान भारतीय जनता पक्ष आणि महायुती आता डॅमेज कंट्रोलमध्ये लागलेली आहे. मोहिते पाटील यांनी तर आपला निर्णय पक्का केला आहे, मात्र फलटणच्या राजे निंबाळकर यांनी महायुतीमध्येच राहावं, तसेच त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर व त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला सहकार्य करावं, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करावं अशाचे प्रयत्न सुरू आहेत. याकरता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या देवगिरी या निवासस्थानी आज रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, प्रभाकर घारगे यांच्याशी चर्चा केलेली आहे. दरम्यान याच दरम्यान रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे जे उमेदवार आहेत ते मुंबईहून नागपूरला रवाना झालेले आहेत. सध्या देवेंद्र फडणवीस हे विदर्भामध्ये जे आता पहिल्या टप्प्यात जे इलेक्शन होत आहे त्याचे जिथं मतदान आहे तत्पूर्वी प्रचार सुरू आहे, त्या प्रचारामध्ये असल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आता फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातले दोन मातब्बर गट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीमुळे नाराज होते. त्यापैकी मोहिते पाटील यांनी तर हातात आता तुतारी घेतलेली आहे. मात्र राजे निंबाळकर यांची समजूत काढावी आणि या मतदारसंघामध्ये भाजपचं कमळ फुलण्याकरता सहकार्य करावं याकरता आता प्रयत्न सुरू आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं जीव ओतलेला आहे. तिथे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना विजयी करण्याकरता सगळे गट तट बाजूला ठेवून भाजप तिथं त्यांना सहकार्य करते. अशीच मदत अजित पवार यांनी आता माढा लोकसभा मतदारसंघात करावी याकरता म्हणून देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे नेते प्रयत्न करतायत.